शहादा शहरातील साईबाबा मंदिर परिसरातील 30 झाडे अज्ञात माथेफिरूंनी तोडले. शहादा शहरातील प्रकाशा रोड जवळ असलेले साईबाबा मंदिर लगत 20 ते 30 मोठे वृक्ष अज्ञात व्यक्ती ने तोडले असून शहादा शहरात एकच चर्चेचा विषय बनला आहे. शहादा शहरातील सगळ्यांना माहीत असलेल्या साईबाबा मंदिर एक श्रद्धा स्थान असून सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू झाले असून शहादेकर साईबाबा मंदिर परिसरात झाडाच्या सावलीचा आश्रय घेतात. तर काही अज्ञात समाजकंटकांनी झाडे तोडून काय साध्य करण्याचा प्रयत्न करत आहेत. सदरील घटनेने शहरात एकच खळबळ उडाली असून अशा अज्ञात माथेफिरू इसमास सक्त कारवाई करण्यात यावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. सदर अज्ञातांवर वन विभाग, नगरपालिका, पोलीस विभाग यापैकी कोण कार्यवाही करेल याकडे पूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून आहे. वृक्ष तोडण्यास सांगणारे कोण, वृक्ष तोडणारे कोण? याच्यामागे कोण आहे याचा सविस्तर वृत्त पुढील भागात.